21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. दरवर्षी डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये येणारं देशी विदेशी जनावरांचं आणि कृषी मालाचं प्रदर्शन 21 ते 24 डिसेंबर कालावधीत भरणार आहे. माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचं दुःखद निधन झाल्यामुळं आणि दशक्रियाविधी प्रदर्शनाच्या दिवशी येत असल्यामुळं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होऊ नये यासाठी हे प्रदर्शन एक आठवडा पुढे भरवण्यात येणार असल्याची माहिती सरपंच पुष्पाताई निगळे, उपसरपंच संतोष बनसोडे आणि ग्रामविकास अधिकारी राजेंद्र वरपे यांनी दिली आहे.
सर्व नागरिकांना कळविण्यात येते की दिनांक 6/12/2024 रोजी आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय कैलासवासी मधुकररावजी पिचड साहेब यांचं निधन झालं आणि त्यांचा दशक्रियाविधी हा 14/12/2024 रविवारी, सॉरी, 15/12/2024 रविवारी येत असल्याने आणि त्याच काळामध्ये आदरणीय पिचड साहेबांनीच गेल्या 25 वर्षापासून ह्या प्रदर्शनाला जी सुरुवात केली, ते प्रदर्शन आज अतिशय भव्यदिव्य व्हायचं, परंतु दशक्रियाविधीसुद्धा रविवारीच येत असल्याने त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था, येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची व्यवस्था करण्यास थोडीशी गैरसोय होऊ नये म्हणून आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सदर प्रदर्शन हे दिनांक 21, 22, 23, 24 रोजी राजूर या ठिकाणी भरवण्यात येईल अशी सर्व नागरिकांनी याची दखल घ्यावी. सदर प्रदर्शन 21, 22, 23, 24 रोजी भरवणार तर आहोतच, पण त्यासाठी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण दशक्रियाविधी 15 तारखेला आहे, त्या दिवशीसुद्धा सर्व नागरिकांनी दशक्रियाविधीसाठी यावं असं मी सर्व नागरिकांना ग्रामपंचायत राजूरच्या वतीने आवाहन करतो.
दिवंगत आदिवासी मंत्री माननीय मधुकररावजी पिचड साहेब यांचे 6/12 रोजी दुःखद निधन झाले. त्यांचा दसक्रियाविधी हा 15/12/2024 रोजी होत असून त्यांना माझ्या राजूर गावच्या वतीने व ग्रामपंचायतच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. तसेच 15, 16, 17 रोजी होणारे प्रदर्शन दसक्रियाविधी असल्यामुळे सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असून ते प्रदर्शन 21, 22, 23, 24 रोजी भरवण्यात येणार आहे, याची सर्व जनतेने नोंद घ्यावी ही नम्र विनंती.
राजूर येथे दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये राजूर ग्रामपंचायत, पंचायत समिती, आदिवासी विकास विभाग आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं डांगी आणि देशी विदेशी जनावरांचं तसेच कृषी मालाचं प्रदर्शन भरत असतं. या प्रदर्शनासाठी अकोले तालुक्याबरोबरच इगतपुरी, संगमनेर, जुन्नर, सिन्नर आदी तालुक्यातील हजारो जनावरं खरेदी विक्रीसाठी येत असतात. तर काही जनावरं प्रदर्शनासाठी शेतकरी आणत असतात. नगर, नाशिक, मालेगाव, सटाणा, औरंगाबाद या ठिकाणाहून जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी व्यापारी इथं दाखल होत असतात. तर 4 दिवस चालणाऱ्या प्रदर्शनामध्ये हजारो नागरिक आपली उपस्थिती लावत असतात. विविध व्यावसायिक आपली दुकानं इथं मांडत असतात आणि या माध्यमातून कोट्यावधी रुपयांची उलाढाल होत असते. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.